महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासामध्ये हा प्रवेश किती महत्त्वाचा की पावसाने पण हजेरी लावली आणि पाऊस नसता तर बाहेर खूप चांगली रचना होती ज्यात कोणालाच खरं म्हणजे अडचण आली नसती, परंतु पाऊस आल्यामुळे आपल्याला आतमध्ये कार्यक्रम करण्याचा निर्णय करायला लागला. आपल्या सगळ्यांना जाणीव आहे, स्वर्गीय वसंतदादा पाटलांचे पुतणे विष्णू अण्णा, विष्णू अण्णांचं कर्तृत्व हे मी आपल्याला सांगायला नको. महाराष्ट्राच्या विधान परिषदेचे सदस्य तर होतेच, पण अनेक जबाबदाऱ्या त्यांनी सहकारातल्या भूषवल्या. विष्णू अण्णांचे चिरंजीव स्वर्गीय मदन भाऊ, मदन भाऊंचं असंच की दोनदा खासदार, दोनदा आमदार, मंत्री आणि मग सामाजिक संस्था, सहकारी संस्थांची मोठी यादी आपल्याला सांगता येईल. आणि आता आपण ज्यांचा प्रवेश करणार आहोत त्या जयश्री वहिनींचंही असंच कर्तृत्व आहे. त्यामुळे त्यांची जी पदं आहेत ती वाचताना मला दम लागेल असं मला वाटतं. उपाध्यक्ष सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, अध्यक्ष वसंतदादा पाटील दंत महाविद्यालय, अध्यक्ष मदनभाऊ पाटील कॉलेज ऑफ नर्सिंग, अध्यक्ष मदनभाऊ पाटील मेमोरियल हॉस्पिटल, सदस्य महाराष्ट्र स्टेट कोऑपरेटिव्ह हाऊसिंग फायनान्स, सदस्य अखिल भारतीय काँग्रेस कमिटी दिल्ली, अध्यक्ष शिवाजीनगर शिक्षण संस्था, अध्यक्ष सर्वोदय शिक्षण संस्था, अध्यक्ष विश्वविजय शिक्षण मंडळ, माजी संचालक सांगली कृषी उत्पन्न बाजार समिती, संचालक विष्णुअण्णा पाटील सहकारी खरेदी विक्री संघ, अध्यक्ष सांगली जिल्हा हँडबॉल असोसिएशन, माजी सदस्य महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशन, अध्यक्ष वसंतदादा विकास प्रतिष्ठान, अध्यक्ष शिवशक्ती व्यायाम मंडळ. असा एक मोठा परिचय असणाऱ्या जयश्री वहिनी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करता आहेत. त्यांचा राजकीय आणि सहकार क्षेत्रातला परिचय आहे, त्यापेक्षाही माणूस म्हणून परिचय मोठा आहे. त्याबद्दल एक वाक्य बोलून मी लगेचच माननीय अध्यक्षांना चंद्रशेखर बावनकुळे यांना, माननीय राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र यांच्या उपस्थितीत जयश्री वहिनींचा प्रवेश करण्याची विनंती करेन. परंतु माणूस म्हणून एक वाक्य सांगायचं झालं तर परवा ज्यावेळेला माझी भेट झाली आणि मी त्यांना असं म्हटलं की तुम्ही काही काळजी करू नका, तुमच्या राजकीय भवितव्याची आम्ही काळजी करू. ते म्हणाले माझ्या राजकीय भवितव्याची काळजी करू नका, माझ्या सहकारी कार्यकर्त्यांच्या राजकीय भवितव्याची चिंता करा. असं स्वतःपेक्षा आपल्या कार्यकर्त्यांची काळजी करणाऱ्या जयश्री वहिनी या राजकीय नेता तर आहेतच, सांगली महानगरपालिका, सांगली जिल्हा यात त्यांचं मोठं स्थान आहे. मी पहिला चंद्रशेखर बावनकुळेजींना त्यांचा प्रवेश करायला लावल्यानंतर मोठी यादी आहे, त्या सगळ्यांना राज्याचे सरचिटणीस संजयजी आपापल्या जागेत जाऊन
जयश्री वहिनी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। जयश्री वहिनी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। देवेंद्र जी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
जनसुराज्य जनसुराज्य पक्षाचे राज्याचे अध्यक्ष समित कदम आणि भारतीय जनता पार्टीचे नेते सांगली महानगरपालिकेचे माजी उपमहापौर शेखर इनामदार यांनी हा चमत्कार घडवण्यामध्ये मोठी भूमिका बजावली आहे, त्याचा उल्लेख मी या ठिकाणी करतो. आणि पहिलं जयश्री वहिनींना माईक देतो, मग देवेंजी बोलतील, देवेंजी बोलतील.